तर हे पहा, आपण आपल्या चॅनलवर व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम घेऊन आलेलो आहोत. तर आपण आपल्या चॅनलवर या अगोदर केकची सिरीज सुरू केलेली आहे आणि केकला आणि आईस्क्रीमला जास्त वेगळं असं साहित्य लागत नाही, त्यामुळे आपण दोन्हीही एकसाथ पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपली आईस्क्रीम किती छान अशी झालेली आहे. तुम्ही स्ट्रक्चरही पाहू शकता, त्याचबरोबर खायलाही अगदी अप्रतिम लागते. चला तर मग कशी बनवायची ते मी त्यासाठी इथे एक कप भरून असं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आपल्याला इथे फुल फॅट मिल्क पाहिजे, म्हणजे आपण त्या दुधावरची साय वगैरे काढलेलं नाही पाहिजे आणि विशेष म्हणजे आपल्याला इथे म्हशीचं दूध पाहिजे, अगदी घट्ट असं. तर माझा हा कप दोनशे एम एलचा आहे, वन फोर्थ. तर त्या कपाने आपण इथे मिल्क पावडर घेणार आहोत. मी एक कप एवढी मिल्क पावडर म्हणजे दूध पावडर घेतलेली आहे. वन फोर्थ कपाने आपण एक कप एवढी साखर टाकून घेतली. One T B S P cornflour घेतलेला आहे. कॉर्नफ्लावरमुळे आपल्या आईस्क्रीमला छान असं घट्ट स्ट्रक्चर येतं. तर तुम्ही पाहू शकता आपण हे सर्व मिश्रण खाली छान असं मिक्स करून घेणार आहोत. आपण इथे दूध थंड वापरलेलं आहे. आपण डायरेक्ट असंच पॅन घेतला आणि वरती ठेवला तर आपलं कॉर्नफ्लावरच्या अशा गु वरती गुठळ्या होतात आणि छान असं होत नाही. तर तुम्ही पाहू शकता आपण खाली एक ते दोन मिनटं छान असं मिक्स करून घेऊया. पहा, आपण इथे हे पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि आपल्याला इथे गॅसची फ्लेम अगदी लो करून घ्यायची आहे आणि सतत असं ढवळत ठेवून हे मिश्रण याला फक्त आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. खूप जास्त शिजून वगैरे घ्यायचं नाही आहे आणि सतत ढवळत ठेवायचं म्हणजे यामध्ये कॉर्नफ्लावर खाली बुडाला चिकटल्या जातं. आईस्क्रीम बनवण्यासाठी कधीही घेताना नॉनस्टिक पॅन किंवा लोखंडी पॅन घ्यायचा आहे. तर मी इथे लोखंडी पॅन वापरत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला इथे कंटिन्युअसली अशा प्रकारे ढवळत ठेवायचं आहे. आपण इथे खूप जास्त फास्ट गॅसवर ही प्रोसेस केली तर आपलं कॉर्नफ्लावर अगदी पटकन असं घट्ट होईल, पण त्याचा असा कच्चा फ्लेवर आपल्या आईस्क्रीममध्ये येऊ शकतो. त्यामुळे आपण इथे ही प्रोसेस पूर्ण मंद गॅसवर करून घ्यायची आहे. तर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे मिश्रण छान असं घट्ट होतं. म्हणजे पहा, दोन मिनिटानंतर आपलं मिश्रण छान असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण ही आईस्क्रीमची रेसिपी पूर्णपणे प्रोफेशनल पद्धतीने पाहत आहोत, त्यामुळे तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ जरी अगदी किंचित एवढं मीठ वापरलं तरीही आईस्क्रीमची टेस्ट खूप छान लागते. तर तुम्ही पाहू शकता, हे पहा अशा पद्धतीने याला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. तर हे पहा, आपल्या मिश्रणाला इथे उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर मी फक्त एक अर्धा मिनिटभर छान असं हे मिश्रण उकळून घेतलेलं आहे. म्हणजे थोडेफार जर, जर कच्चेपणा राहिला असेल तर तो निघून जाईल आणि आपण इथे गॅस बंद करून घेऊया. तर आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे असं ढवळत ठेवून थंड करून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही फॅनखालीही हे मिश्रण थंड करून घेऊ शकता. आपण इथे जो कप भरून एवढं दूध वापरलं होतं तोच कप म्हणजे सर्वात मोठा दोनशे एम एलचा कप आपण इथे विपिंग क्रीम घेणार आहोत. तर हे पहा, मी इथे एक कप भरून एवढी विपिंग क्रीम घेतलेली आहे. ही क्रीम बीट करून घेऊया. आपण जेव्हा केकसाठी क्रीम फेटायला घेतो तेव्हा आपण खाली बर्फाचं पातेलं ठेवतो, तर आपल्याला केकसाठी लागते तितकी घट्ट अशी क्रीम इथे फेटून घ्यायची नाही आहे. चला तर मग आपण कशा पद्धतीने क्रीम फेटून घ्यायची ते पाहूया. तर हे पहा, आपल्याला इथे क्रीम फेटून घेताना आपण अशा प्रकारे वरती मशीन काढून घेतलं की आपला हा क्रीमचा टोक असा खाली झुकला पाहिजे. आणि आपण इथे खूप जास्त अशी क्रीम फेटून घेतली तर आपला इथे केक अगदी क्रीमी क्रीमी लागतो, म्हणजे अगदी पूर्ण आपण जशी. तर आपण इथे व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम बनवत आहोत, त्यासाठी मी इथे हे पहा व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे आणि त्याचे सात ते आठ थेंब आपण टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रणही आपण दुधापासून बनवलेलं ते छान असं थंड झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता किती घट्टही झालेलं आहे. तर आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आपण हे मिश्रण क्रीममध्ये ओतून घेऊया. अशा प्रकारे एखादी अर्धी गाठ राहिली असेल तर अशा पद्धतीने आपण चाळणीने चाळून घेतल्यानंतर ती वरती राहते, आपल्या आईस्क्रीममध्ये बिलकुलही येत नाही. प्रोफेशनल पद्धतीने आईस्क्रीम बनवतो त्यासाठी आपण इथे मिल्कमेड म्हणजे कंडेन्स मिल्क घेणं खूप गरजेचं आहे, त्याने खूप छान असा फ्लेवर येतो. तर मी इथे वन फोर्थ कप म्हणजे ज्या कपाने आपण साखर आणि दूध पावडर घेतलेली आहे त्या कपाने आपण इथे मिल्कमेड घेतलेला आहे. आणि हे मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. तर आपण इथे प्रोफेशनल पद्धतीने आईस्क्रीम बनवतो म्हणजे आपल्याला ह्या सर्व जिन्नस असणं आवश्यक आहे. तर हे पहा, आपण इथे अगोदर असा अशा प्रकारे मिक्स केल्यामुळे आपण जेव्हा मशीन फिरवतो त्यावेळेस आपल्या वरील जे मिश्रण असतं ते बाहेर असं उडल्या जात नाही. तर आपण इथे पुन्हा एकदा मशीनने छान असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपण इथे अगोदर मिक्स केल्यानंतर अगदी बुडाची क्रीमही वरती येते आणि हे पहा किती अशी पातळ झालेली आहे आपण हे मिश्रण टाकल्यानंतर. चला तर मग आपण ही आईस्क्रीम सेट करून घेऊया. मी इथे अशा प्रकारचा एक कंटेनर घेतलेला आहे. तर तुम्ही इथे अगदी स्टीलच्या पातेल्यामध्ये आईस्क्रीम सेट करायला ठेवली तरीही चालेल, पण त्यासोबत तुम्हाला फूड रॅप पेपरही असणं आवश्यक आहे. तर आपण इथे पूर्ण आईस्क्रीम या डब्यामध्ये ओतून घेऊया. आपण इथे व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम बनवलेली आहे, त्यामुळे आपण इथे कोणताही कलर ॲड करणार नाही आहोत. व्हॅनिला फ्लेवर म्हटलं की पूर्णपणे पांढरा शुभ्र असा असतो. इथे आईस्क्रीम पूर्ण या डब्यामध्ये ओतून घेतलेली आहे आणि छान अशी प्लेन करून घेऊया, म्हणजे एकसारखी अशी सेट होईल. तर आपण आपल्या चॅनलवर केक सिरीजही चालू केलेली आहे. तर केकसाठी जे साहित्य लागतं फारसं असं वेगळं साहित्य आईस्क्रीमसाठी लागत नाही, त्यामुळे आपण इथे आईस्क्रीमही पाहणार आहोत. जर तुम्हाला आपले हे केकचे आणि आईस्क्रीमचे व्हिडिओज आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईबही करा. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे प्रोफेशनल पद्धतीच्या आईस्क्रीम आणि अगदी बेकरी स्टाईल केकही पाहायला मिळतील. तर हे पहा, आपण इथे आईस्क्रीम पूर्णपणे प्लेन करून घेतलेली आहे आणि सात ते आठ तास आपण ही डीप फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. खाली फ्रीजमध्ये नाही, आपल्याला डीप फ्रीजमध्ये आईस्क्रीम सेट करून घ्यायची आहे. पूर्ण प्लेन करून घेतल्यानंतर आपण दोन ते तीन वेळा टॅप टॅप करून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये जे काही बबल्स असतील ते निघून जातील आणि छान अशी अगदी प्लेन अशी आपली आईस्क्रीम सेट होईल. तर हे पहा, आपली इथे आईस्क्रीम ओव्हरनाईट ठेवल्यानंतर किती छान अशी सेट झालेली आहे आणि आपण स्कूपच्या सहाय्याने काढूनही घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती अगदी छान अशी निघलेली आहे. तर आपण ही रेसिपी अगदी प्रोफेशनल पद्धतीने पाहिलेली आहे, त्यामुळे याची टेस्टही अगदी बाहेर मिळते त्या पद्धतीने. तर तुम्हालाही आपली आईस्क्रीमची ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.